श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल अपशब्द बोलणाऱ्या ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी भाजपचे नेते रमेश पाटील यांनी केली.
या संदर्भात भाजपचे नेते रमेश पाटील यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना निवेदन दिलं. ज्ञानेश महाराव यांनी एका कार्यक्रमात श्री स्वामी समर्थ महाराज आणि अक्कलकोट वासियांबद्दल अत्यंत खालच्या आणि हीन भाषेत अपशब्द वापरून सर्व भक्तगण आणि अक्कलकोटवासियांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळं याची गांभीर्यानं दखल घेऊन ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी रमेश सिद्धरामप्पा पाटील यांनी केली. दरम्यान या संदर्भात पोलीस अधीक्षक ग्रामीण अतुल कुलकर्णी यांनी तातडीनं गुन्हा दाखल करण्याचे आदेश संबंधित पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत.
ज्ञानेश्वर महाराव एका कार्यक्रमामध्ये अक्कलकोट स्वामी समर्थाबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल संपूर्ण स्वामी समर्थ भक्तगणाला मन दुखवलेलं आहे. आम्ही प्रशासनाला निवेदन दिलेले आहे, पण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावं आणि त्यांना अटक व्हावी.
यावेळी श्री शैल हुळ्ळे, उमाकांत शटगार, बसवराज आहेरवाडी, संगप्पा बबलाद, योगेंद्र मोगे, महादेव बिराजदार आदींची उपस्थिती होती.